शेतकऱ्यांना PM KISANचा विसावा हप्ता वीस जून रोजी जमा होणार अशा प्रकारच्या बातम्या समोर आलेल्या आहेत. दुसरीकडे PM KISANचा विसावा हप्ता हा तीस हजार रुपयांपर्यंत वाढवण्यात येईल अशीही बातमी फिरते. त्याचं कारण असं आहे की उपराष्ट्रपती जयदीप धनकड यांनी आठ जून रोजी एका भाषणात केंद्र सरकारनं PM KISANचा निधी जो काय आहे तो वार्षिक तीस हजार रुपये करावा अशा प्रकारची एक सूचना केलेली होती आणि त्यामुळं या चर्चेला सुद्धा उधाण आलेलं आहे की PM KISANचा जो काही हप्ता आहे विसावा तो आता तीस हजार रुपये केला जाईल. तर यामध्ये किती शक्यता आहे की तीस हजार रुपये PM KISANचा हप्ता होऊ शकतो. दुसरीकडे PM KISANचा जो काही विसावा हप्ता आहे तो वीस जून रोजी म्हणजेच परवा दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल का, या सगळ्याची माहिती आपण आजच्या द ॲग्रोवन शोमध्ये जाणून घेणार आहोत. PM KISANचा एकोणीसवा हप्ता ज्याचं वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहारच्या भागलपूर येथून झालेलं होतं. बिहारच्या विधानसभेची निवडणूक ही आता काही महिन्यांवरती येऊन ठेपलेली आहे, त्याच्यामुळे बिहारकडे मोठ्या प्रमाणात पंतप्रधानांचं आणि त्यांच्या पक्षाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अर्थातच याच्यामध्ये राजकीय हेतू अर्थातच आहे. दुसरीकडे असंही बोललं जात होतं की वीस जून रोजी पंतप्रधानांचा बिहारमध्ये सिवान या भागात एक दौरा आहे आणि याच भागामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी PM KISANच्या विसाव्या हप्त्याचं वितरण सुद्धा करतील अशी सुद्धा शक्यता वर्तवली जात होती. कारण की दोन्हीही जे काही दौरे होते किंवा आधीचा जे काही दौरा झाला पंतप्रधानांचा बिहारमध्ये, त्या दौऱ्यामध्येही शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न केला गेला. त्यानंतर आत्ता सुद्धा तशाच पद्धतीचं जे काही नियोजन आहे ते केलं जाईल अशी शक्यता होती. परंतु आता मात्र PM KISANचा जो काही विसावा हप्ता आहे तो वीस जून रोजी येण्याची शक्यता फार कमी आहे. PM KISANचे सरेंडर झालेले शेतकरी आहेत, म्हणजे PM KISANचा लाभ ज्या शेतकऱ्यांनी सरेंडर केलेला आहे चुकून, त्या शेतकऱ्यांना आता परत एकदा रिवोक करण्यासाठीची प्रक्रिया ही PM KISAN पोर्टलवरून राबवली जाते आणि त्यामुळे आता हे रिवोक झालेले जे काही शेतकरी आहेत तर त्यांनाही नव्यानं लाभ देण्यात येणार आहे. त्यांचा मागचा जो काही लाभ बाकी आहे PM KISANचा तोही त्यांना जमा करण्यात येईल अशा पद्धतीची ग्वाही कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलेली आहे आणि त्यामुळं या प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. आणि या पार्श्वभूमीवरती राज्यातील लाखो शेतकरी या PM KISANच्या योजनेतनं जे काही बाहेर पडलेले होते किंवा ज्यांचा हप्ता किंवा लाभ हा सरेंडर झालेला होता ते आता पुन्हा एकदा रिवोक करून या प्रक्रियेत येऊ शकतात आणि त्यांना इथून पुढे जे काही मागच्या हप्ते मिळालेले नाही आहेत ते तर मिळतीलच, परंतु इथून पुढे PM KISANचा हप्तासुद्धा नियमित पद्धतीने चालू केला जाणार आहे अशा पद्धतीचं एक सुद्धा अपडेट होतं. त्यामुळं ही सगळी प्रक्रिया आत्ता सुरू असताना या प्रक्रियेला पूर्ण करून त्याचं वितरण जे काही आहे PM KISANचं, म्हणजे नव्यानं जी काही PM KISANमध्ये शेतकरी ॲड होणार आहेत, जोडले जाणार आहेत, त्या सगळ्यांना विसाव्या हप्त्याचं वितरण करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न असणार आहे असं सुद्धा एक अपडेट समोर आलेलं आहे. PM KISANचा वार्षिक निधी जो काय आहे शेतकऱ्यांना दिला जातो तो सहा हजारांऐवजी तीस हजार रुपये करावा अशा पद्धतीची एक शिफारस किंवा सूचना केंद्र सरकारला उपराष्ट्रपती जयदीप धनकड यांनी केली आहे. ते आठ जून रोजी हिमाचल प्रदेश येथील एका कार्यक्रमात बोलत होते. त्यावेळेस त्यांनी शेतकरी हा अन्नदाता आहे, तर अन्नदात्याला सुखी करायचं असेल तर केंद्र सरकारच्या मार्फत डी बी टीच्या माध्यमातून थेट सहा हजार रुपये हे वार्षिक तीन टप्प्यात दिले जातात, ते वाढवून आता तीस हजार रुपये करायला हवेत अशा पद्धतीची एक सूचना केली आहे. अर्थात उपराष्ट्रपतींची सूचना केंद्र सरकार किती गांभीर्यानं घेईल हा एक वेगळा मुद्दा आहे, परंतु उपराष्ट्रपतींनी या मुद्द्याला पुन्हा एकदा चर्चेला आणलं आहे की पी एम किसानच्या निधीची जी काय आहे त्यामध्ये वाढ करण्याची गरज आहे. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये सुद्धा एक आशा पल्लवित झालेली आहे की पी एम किसानचा विसावा हप्ता जो काही आहे तो केंद्र सरकार तीस हजार रुपये याप्रमाणे वितरित करेल. म्हणजे आत्ताचा जो हप्ता आहे तो आहे एप्रिल ते जुलैच्या दरम्यानचा. यापूर्वी भागलपूरमधून एकोणीसवा हप्ता जो डिसेंबर ते मार्चच्या दरम्यानचा होता तो वितरित करण्यात आलेला होता. त्यामध्ये साधारणतः दहा कोटी शेतकऱ्यांसाठी बावीस हजार कोटी रुपयांचं जे काही निधी आहे पी एम किसानचं ते वाटप करण्यात आलेलं होतं. राज्यामध्ये साधारणतः त्र्याण्णव लाख शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत, परंतु जो काही वितरित हप्ता होतो तो नव्वद ते एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांनाच होतो, कारण की दोन ते अडीच लाख शेतकरी हे के वाय सीच्या कारणामुळं, त्यासोबतच विविध कारणांमुळे, तांत्रिक अडचणींमुळे या पी एम किसानच्या हप्त्याचा लाभ त्या त्यावेळेस घेऊ शकलेले नाही आहेत. ही ही वस्तुस्थिती आहे. खरं म्हणजे उपराष्ट्रपती जयदीप धनकड यांची जी काही सूचना आहे ती महत्त्वाची आहे, कारण की शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला भाव मिळत नसल्यामुळं या पद्धतीचा जो काही निधी आहे तो जो पी एम किसानच्या अंतर्गत आत्ता दिला जातोय वार्षिक, तो फारच तुटपुंजा आहे आणि त्यामुळं पी एम किसानच्या निधीमध्ये वाढसुद्धा करण्याची गरज आहे. कारण की केंद्र सरकारच्याच धोरणामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाला म्हणजे प्रमुख शेतमाल असतील, कापूस असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल किंवा ऊस असेल, या सगळ्या पिकांना जो काही भाव आहे तो हमीभावाच्याही खाली बाजारामध्ये मिळतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झालेली आहे आणि यासाठी केंद्र सरकारची धोरणं ही कारणीभूत आहेत. आणि या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना जर खरंच केंद्र सरकारला मदत करायची असेल तर ती अधिक वाढवली पाहिजे. सहा हजार रुपये हे पुरेशी नाही आहे, कारण की आत्ता जर का बघितलं तर कृषी निविष्ठा असतील किंवा कृषी अवजारं असतील किंवा मजूर मजुरीचा जो काही रोजंदारी असेल त्याकडे जर का बघितलं तर त्याची जी काही दिवसाची रोजंदारी आहे पाचशे ते सहाशे रुपये एवढी रोजंदारी ही शेतकऱ्यांना शेतमजुरांना द्यावी लागते. तर या तुटपुंज्या मदतीमध्ये एक दिवसाचा मजुरांचाच खर्च जातो अशी सुद्धा शेतकरी तक्रार करतात. त्यामुळे केंद्र सरकारनं जर का शेतकऱ्यांना खरंच मदत करायची असेल तर तीस हजार रुपये याप्रमाणे मदत ही वार्षिक पी एम किसानमधनं केली पाहिजे अशी ही मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. कारण की केंद्र सरकारची धोरणं जी आहेत त्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतमालाला किफायतशीर दर हा मिळत नाही आणि त्यामुळं शेती हा आतबट्ट्याचा धंदा हा दिवसेंदिवस होऊ लागलेला आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर का आपण विचार केला तर सहा हजार रुपये हे तीन हप्त्यांमध्ये, वार्षिक तीन हप्त्यांमध्ये सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. म्हणजेच चार महिन्यांच्या अंतरानं दोन हजार रुपये याप्रमाणे हा निधी आहे.
याचा जर का आपण महिन्यात विचार केला तर पाचशे रुपये इतका हा निधी येतो आणि दिवसाला जर का याचा विचार केला तर साधारणतः साडे सोळा रुपये इतका निधी हा शेतकऱ्यांना या PM KISAN योजनेतनं मिळतो. खरं तर साडे सोळा रुपयांमध्ये काय येतं असा प्रश्नसुद्धा शेतकरी नेते आणि शेतकरी उपस्थित करतायत. त्यामुळे शेतकऱ्यांची एक मागणी अशी सुद्धा आहे की एकतर आम्हाला या पद्धतीची तुटपुंजी मदत करून आमच्या शेतमालाचे भाव पाडू नका. केंद्र सरकारनं जर शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव पाडले नाही तर तशी रणनीती आखली नाही, तसे डाव कटकारस्थान केले नाही तर शेतकऱ्यांना पीएम किसानच्या वार्षिक निधीची सुद्धा गरज पडणार नाही असं सुद्धा शेतकरी सांगतात. या सगळ्या पार्श्वभूमीवरती उपराष्ट्रपती जयदीप धनकड यांचं विधान हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे की शेतकऱ्यांना जर का मदत द्यायचीच असेल तर ती तीस हजार रुपये दिली पाहिजे, त्याच्यामध्ये वाढ केली पाहिजे. आता उपराष्ट्रपती यांचा सल्ला केंद्र सरकार किती गांभीर्यानं घेणार हा खरं तर मुद्दा आहेच, पण दुसरीकडे वीस जून रोजी पीएम किसानचा जो काही निधी आहे तो शेतकऱ्यांना जमा होणार का बँक खात्यावरती तेही आपल्याला पाहावं लागणार आहे, कारण त्याची.